हॅलो हॅलो मित्रमंडळींनो, माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी दररोजप्रमाणे आज पण आज पण एक व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ हा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ असेल. कृपया मी मी फर्स्ट टाईम असा व्हिडिओ बनवत आहे. कृपया कृपया आपण आपण माझा व्हिडिओ प्रॉपरली पाहावा असं मला वाटते. जर तुम्हाला जर तुम्हाला काही काही तथ्य या व्हिडिओमध्ये वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. हॅलो दोस्तो, माझं नाव स्वप्नील आणि मी आज मी आज काल कालचा कालचा माझ्या गावामध्ये पंधरा ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्टला आपण आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करीत असतो आणि माझ्या गावामधील स्वातंत्र्य दिन कसा काय आम्ही साजरा केला याविषयी याविषयी मी आपल्याला सांगू इच्छितो. नमस्कार. सर्वप्रथम सात वाजता सात वाजता काल मी माझ्या ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो आणि आणि एकदम मी मी एकदम माझ्या माझ्या ग्रामपंचायत समोरला परिसर बघितला तेव्हा तेव्हा मला खूप आनंद झाला. कारण कारण तिथली माझ्या ग्रामपंचायतमधली एक सजावट पाहून मला मला खूप खूप छान वाटले. बघा तेथे मग मग पाच दहा मिनिटांनी तिथे अध्यक्ष, सचिव सचिव आणि खूप काही खूप काही माझ्या गावातील मंडळी तिथे उपस्थित झाले. तेव्हा उपस्थित झाले. मग मग कार्यक्रमाला थोड्या वेळाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यामुळे मग मग काही वेळाने काही वेळाने आमच्या गावाचे ग्रामसेवक आले. ग्रामसेवक तेथे आले आणि आणि आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत मिळून प्राथमिक प्राथमिक शाळा येथे गेलो आणि प्राथमिक शाळा येथे गेल्यानंतर गेल्यानंतर आम्हाला आम्हाला एकदम छान वातावरण तेथे वाटलं. कारण की कारण की तेथे सर्व सर्व लहान मुलं, सर्व लहान मुली तेथे तेथे खूप छानपणे बसलेले होते आणि आणि तेथे खूप सारे टीचर्स लोक टीचर्स लोक त्यांना त्यांना मार्गदर्शन करीत होते. त्यानंतर पाच दहा मिनिटांनी ध्वजवंदन झाले आणि आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. मग मग तेथे राष्ट्रगीत राष्ट्रगीत सादर करण्यात आले. मग राष्ट्रगीताच्या नंतर आम्ही आम्ही झेंडागीत सादर केले. तेथील तेथील मुलं मुली यांनी यांनी छानपणे झेंडागीत सादर केले. झेंडागीतच्या नंतर आम्ही संविधान संविधान सादर केले. त्यानंतर त्यानंतर सर्व मुलांनी प्रभात फेरी काढली प्रभात फेरी काढली आणि आणि महान पुरुषांचा महान पुरुषांच्या नावाचा जयघोष त्यांनी केला. सो असं झालं मित्रांनो. आणि त्यानंतरचं पण त्यानंतरचे पण एकदम छान मोमेंट आहे. मग मग आम्ही बुद्धविहार बुद्धविहार येथे गेलो. काल काल आमच्या गावामध्ये काल आमच्या गावामध्ये खूप छानपणे कार्यक्रम सादर केले आणि सर्व मुलांनी सर्व मुलांनी मुलींनी त्यांचे मत त्यांचे मत विद्यार्थ्यांसमोर खूप उत्कृष्टपणे मांडले. तेथील तेथील एक मला thank you.